तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये परत तुम्हाला पाठवतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर होऊन यापूर्वीचे दोन्ही हप्ते म्हणजे पहिला 3000 रुपयाचा हप्ता आणि दुसरा 1500 रुपयाचा हप्ता जर तुम्हाला मिळालेला असेल तर लवकरच तुमच्या खात्यावरती पुन्हा एकदा तिसरा हप्ता 3000 रुपयाचा दिला जाणार आहे. आता कोणत्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत, केव्हा हे पैसे येणार आहेत, याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरला असाल, पहिला हप्ता तुमचा 3000 रुपयाचा, दुसरा हप्ता तुमचा 1500 रुपयाचा जर तुम्हाला आला असेल तर लवकरच तुमच्या खात्यावरती 3000 रुपये निर्गमित केले जाणार आहे. जनसामान्य यात्रेदरम्यान उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी सांगितलंय की लवकरच बहिणींच्या खात्यावरती पुन्हा भाऊबीजी अदुगर ओवाळणी टाकली जाणार आहे. म्हणजेच केव्हा, तर येणाऱ्या 3 नोव्हेंबरपूर्वी महिलांच्या खात्यावरती आता 3000 रुपये निर्गमित केले जाणार आहे. त्यासाठी फक्त अट काय आहे की या अगोदरचे जे हप्ते आहेत ते हप्ते तुम्हाला मिळाले पाहिजे. जर तुम्हाला पहिले हप्ते मिळालेले असतील तर लवकरच तुमच्या खात्यावरती पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये दिले जाणार आहेत. आणि अजूनही ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे फॉर्म भरलेत पण पैसे आले नाही, त्यांचा फॉर्म ॲप्रूव्ह आहे, त्यांनी काय करायचं आहे, तुमच्या जवळच्या बँकेत जायचं आहे, त्या बँकेमध्ये तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकशी संलग्न करून घ्यायचं आहे किंवा पोस्ट पेमेंट बँकेचा अकाउंट ओपन करायचं आहे, त्या अकाउंटवरती तुमचे हे पैसे दिले जातील. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. जय हिंद.